नमस्कार मित्रांनो, उद्या भाऊबीज. राखी पौर्णिमेला जसं राखीचं महत्त्व असतं तसं भाऊबीजेच्या दिवशी हे करदुड्याचं महत्त्व असतं. बहीण आपल्या भावाला ओवाळल्याच्या नंतर हा करदुडा देत असते. करदुड्यासोबतच एक सुपारी पण हातामध्ये देत असते. ही जी लालसर दिसते ही बर्डी सुपारी, ही बहुतेक करून भाऊबीजेला आणि इतर पूजेच्या वेळेला वापरली जाते. दुसरी जी आहे हिला छाली सुपारी म्हणतात, ही नेहमी करता खाण्यासाठी वापरली जाते. सहसा काळा आणि लाल या दोनच रंगाचे करदुडे जास्त प्रमाणात वापरले जातात. परंतु अलीकडच्या काळामध्ये अशा प्रकारचा एक पंचरंगी धातूचा हा सुद्धा दोरा आपल्याला दिसून येतो. आमच्या लहानपणी आम्ही असं एक गोंड्याचे जे आहेत या उन्या बाजूला काढायच्या आणि त्याचा पण खेळ खेळायचो. तर असे एक विविध रंगी करदुडे सध्या आमच्या बीडच्या बाजारपेठेमध्ये भरपूर उपलब्ध आहेत. मी सध्या जिथं उभा आहे हे आहे आमचं अंबिका चौक, नव्यानं विकसित होणारं मार्केट. आणि इथं पण असे आमचे बंधू हे साहित्य घेऊन विक्रीसाठी बसलेले आहेत. काही करदुडे हे दोन पदरी असतात तर काही हे चार पदरी असतात. चार पदरी करदुड्याला दोन पदरी करदुड्यापेक्षा थोडी जास्त मागणी असते. आणि जुना जो करदुडा असतो मागील वर्षीचा तो उद्या भाऊबीजेच्या दिवशी म्हणजे एक वर्षानंतर तोडून टाकण्याची पद्धत आहे.